प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पूजा करण्यासाठी ज्या वेळेला मुक्ता इथे सगळं हे मांडते त्यावेळेला नंदी गायब झाल्याचं लक्षात येतं. नंदी गायब झाल्याचं कळल्यावरती मग इंद्रा हादरते. इंद्रा सांगते, मुक्ता अगं नंदी गेला कुठे? यावरती मुक्ता सांगते, मम्मी मी तुम्हाला वचन देते, घटस्थापनेच्या आधी म्हणजेच आपल्या महाशिवरात्रीच्या स्थापनेच्या आधी मी नंदीना इकडे आणल्याशिवाय नंदी महाराजांना गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती इंद्रा म्हणते, पण आपल्या घरातून नंदी गायब होण्याचं कारण तरी काय? मुक्ता म्हणते, माझ्या लक्षात आलेलं आहे की नंदी कुठे गेला असेल ते. आणि मुक्ताला सगळं आठवतं की त्या रात्री आपल्या घरामध्ये कोणीतरी आल्याचं. त्याच वेळी मुक्ता सागरला विचारते, कारण सागर पूर्ण वेळ पूर्ण वेळ तो सावनीच्या इथे असतो. त्यामुळे ती विचार करते की सागरशी बोलूया, म्हणजे कदाचित सावनी तिकडे तिकडून बाहेरच नाही पडली तर मग कसा पद्धतीने ती इकडे येऊ शकेल. म्हणून मुक्ता इकडे सागरना विचारायला येते. मुक्ता सागरला सांगायला लागते की सावनी तिकडून बाहेर पडली होती का, कारण आपल्या घरातला नंदी गायब आहे. त्यावर ती सागर सांगतो, हो, त्या दिवशी सईला घरात ठेवून सावनी बाहेर पडली होती. सई एकटीच रूममध्ये झोपली होती. मला वाटलं सई आहे म्हणजे सावनीसुद्धा असेल. मुक्ता म्हणते, मग मला कळालेलं आहे की नंदी महाराज कुठे गेलेत. यावरती सागर म्हणतो, कुठे, तुला माहिती आहे मुक्ता? यावरती मुक्ता सांगते, हो, कारण त्या रात्री मग मुक्ता घडलेला प्रकार सांग. त्या दिवशी जेव्हा मम्मींनी मला सांगितलं की नंदी महाराज आणि आपल्या इथे खूप पहिल्यापासून हे सगळं पूजलं जातं, त्या रात्री घरामध्ये कोणीतरी आल्याचं मला जाणवलं होतं आणि त्याच वेळेला मी तिकडे पोहोचले होते. पण नंतर मला कोणीतरी लपल्यासारखं जाणवलं आणि मी पाहायला गेले कोण लपलंय, तर मला कुणीच दिसलं नाही. काहीतरी गडबड होती ही गोष्ट माझ्या लक्षात नंतर आली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. बहुतेक तोपर्यंत सावनी निघून गेली होती. मग आता हे सांगितल्यावरती मुक्ता म्हणते, आज काहीही झालं ना तरीसुद्धा या सावनीला मी सोडणार नाही. असं म्हणत मग मात्र आता मुक्ता सावनीच्या रूमवर सावनीच्या अंगावरती डायरेक्ट धावून जाते. का वागलीस तू असं, म्हणजे तुला काय मिळतं हे सगळं वागून? आता सई माऊला माझ्यापासून तोडण्याचा प्लॅन केलास, इतकं करून तुझं मन भरलं नाही तर तू घरामधली नंदीची मूर्ती, नंदी महाराजांचं हे घेऊन आलीस, पहिली आत्ताच्या आत्ता मूर्ती दे. ज्यावेळेला मुक्ता हे सगळं बोलत असते त्यावेळेला इकडे आता तिला दिसत असतो ते म्हणजे मुक्ताच्या डोळ्यातला राग, मुक्ताच्या डोळ्यातला संताप. आणि आता या सगळ्यामध्ये ती हादरलेली असते आणि नाही नाही नंदी मी देते, थांब, तू मला या सगळ्यामध्ये अजिबात हे करू नकोस, मी नंदी देते असं म्हणत ती आता मोठ्या मोठ्याने ओरडायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे सावनी धावत पळत नंदी महाराजांची मूर्ती आता देऊन टाकते. मग मुक्ता आता तिला जान चांगलंच थोबडवते आणि थोबडवून मुक्ता तिला घरी घेऊन येते. ज्या वेळेला मुक्ता घरी येते पुन्हा एकदा ती शिवलिंगेची आणि आता नंदी महाराजांची प्रतिष्ठापना करायला लागते. त्यानंतर मग आता ती माफी मागते. सा जन सात पिढ्यांपासून आमच्या घरात चालू झालेली ही परंपरा आज माझ्यामुळे मोडली, खरंच मला माफ करा असं म्हणत ती माफीसुद्धा मागायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे येते ती म्हणजे इंद्रा. इंद्रा म्हणते, मुक्ता तू तुझं वचन पूर्ण केलंस, तू या सगळ्यामध्ये मूर्ती परत आणलेली आहेस, या वर्षीची पूजन हे तूच करायचं आहेस, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हे पूजन तू करायचं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो मम्मी, पण हे पूजन त्याच वेळेला पार पडेल ज्या वेळेला माझी सई माऊ इकडे येईल, सई आल्याशिवाय मी अजिबात पूजन करणार नाही. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, पण या वेळेला ती काही हे करणार नाही आहे ना? तर आता मुक्ता सांगायला लागते, नाही मम्मी, ती काहीही करणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच वाट पाहिली जाते सई माऊ. त्या दिवशी आदित्य फोन करतो आणि सावनीला विचारतो, मम्मा तू सांग ना, सईला तू घेऊन येशील आणि मला घेऊन जाशील का? यावरती आता इकडे सांगायला लागते मुक सावनी, हो बाळा तू येशील ना माझ्यासोबत? यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मला सईसोबत राहायचं आहे, मला पप्पांसोबत राहायचं आहे, मी इथे राहू का? मी आधीमध्ये तुला भेटायला येईल. हे ऐकल्यावरती तिच्या रागाचा अधिकच पारा चढतो आणि चिडलेली सावनी आता आपल्या मुलाच्या अंगावरती खेकसते. म्हणजे काय? म्हणजे तुला या सगळ्यामध्ये माझ्यासोबत राहायचं नाही आहे का? तो सांगतो, नाही गं, पण मला इकडे सगळ्यांच्यासोबत खूप छान वाटतं. आता सावनी अजून हादरते, म्हणजे तिला असं वाटत असतं की तिने आता गृहीत धरलेलं असतं या सगळ्यामध्ये की सई गेली तर गेली, पण माझा आदित्य माझ्याकडे येणार म्हणजे येणारच असं म्हणत पण आता तिचा भ्रमाचा भोपळा फुटलेला असतो. त्यातच आता वकील वगैरे सागरकडे येतात आणि ते पेपर कोर्टामध्ये ऑलरेडी सबमिट करतात आणि ते सांगतात कोर्टाकडून सावनीला समन्स गेलेला आहे आणि त्यामुळे सावनी आता तुमच्या मुलीला घेऊन येतच असेल. त्यावरती वकील निघून गेल्यावरती आता इकडे सागर सांगतो, खरंच आदिबाळा तू मला माफ कर, कारण ना माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे. मी या सगळ्यामध्ये ना तुझ्या बाबतीत खूप चुकीचं वागलो, कारण ज्या वेळेला सई नव्हती त्यावेळेला सगळ्यांनी सई सई करत तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, पण आता असं होणार नाही. तुला माहिती आहे का, ज्या वेळेला तू या घरात नव्हतास ना तेव्हा सगळेजण तुझ्याच नावाने हे करत होते की आदित्य कधी येणार, आदित्य कधी येणार. पण आता तू आहेस ना तर सगळेजण सईचं हे करतायत. पण त्यावेळेला सईला असं कधी एकटं वाटलं नव्हतं, पण आज तुला वाटणं साहजिक आहे बाळा.
कारण कारण तू ह्या घरामध्ये राहत नाहीस, पण एकदा का सई माऊ आली ना की या सगळ्यामध्ये मग आता तुला पूर्णपणे आम्ही वेळ देणार, काळजी करू नको, असं म्हणत आदित्य त्याला मिठी मारतो. आणि त्यानंतर मग आता इकडे तो सांगायला लागतो, पप्पा पण ज्या वेळेला सई येईल त्यावेळेला तुम्ही मला तिकडे पाठवणार का? यावरती आदित्यला सागर सांगायला लागतो, नाही रे बाळा, सई आल्यावरती तू का आमचा परका होशील? तू आम्हाला बिलकुल परका होणार नाही आहेस, तू आमचाच राहणार आहेस, त्यामुळे तू काहीही काळजी करू नकोस, तू सुद्धा इथेच राहा. त्यावरती आदित्य सांगतो, हो, कारण मला मम्मासोबत जायचं नाही आहे, ती सगळीकडे इकडे तिकडे फिरते आणि मला एका ठिकाणी आता राहायचं आहे तुमच्या सगळ्यांच्या सोबत. फायनली आदित्यने सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा मी आता राहणार ते म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सोबतच. तोपर्यंत फायनली सावनीला सईला घेऊन यावंच लागतं आणि आता पूर्णपणे मुक्ताचा विजय झालेला असतो. सई धावत धावत घरी येते आणि सई आल्यावर ती मुक्ताई मुक्ताई असं म्हणत मुक्ताला ती मिठी मारायला लागते. ज्या वेळेला ती मुक्ताला मिठी मारते, मुक्ता आता तिला सांगते, सई माऊ मी जिंकले, आज तू माझ्याजवळ परत आलीस, मी खरंच जिंकले, असं म्हणत ती आता आपल्या सई माऊला जवळ घेते. ज्या वेळेला ती सईला जवळ घेते, सईसुद्धा खूप आनंदाने वेडीपिशी होते आणि तिला मिठी मारायला लागते. तोपर्यंत आता इकडे सावनी घेऊन आलेली असते आणि तोपर्यंत सई सांगते, मुक्ताई आता कधी कधी आपण दोघी दूर होणार नाही ना? मुक्ता सांगते, नाही, ही बघ, ही आपली फोटो फ्रेम बघ, आपली फोटो फ्रेम परत एकदा जोडलेली आहे. तुला फोटो फ्रेमची चिंता वाटत होती ना? काहीही झालं तरीसुद्धा आता आपली फोटो फ्रेम ही वेगळी होणार नाही आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे या सगळ्यामध्ये आता सई आणि मुक्ता ह्या दोघीजणी पुन्हा एकदा एकत्र आलेल्या असतात. आणि आता इकडे सावनी आपल्या मुलाला सांगायला लागते, चल आदित्य बाळा आता आपण घरी जाऊया. त्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा खरंच तू मला माफ कर. यावरती सावनी म्हणते, असं काय करतोयस, अरे तू चल ना माझ्यासोबत, मी एकटी तिथे कशी राहू? त्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा पण याआधी सुद्धा तू एकटीच राहत होतीस ना, तर मग मी या सगळ्यामध्ये आता नाही तिकडे येऊ शकत. सावनी सांगते, पण बाळा. यावरती आदित्य म्हणतो, नाही मम्मा, मला ना आता एका ठिकाणी स्थिर राहायचं आहे, काहीही झालं तरीसुद्धा या ठिकाणावरून मला आता दहा वेळा इकडे तिकडे जायचं नाही आहे, त्यामुळे तू मला या सगळ्यामध्ये आता इथेच ठेव, असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, ठीक आहे बाळा, पण मी एकटीच राहीन. तो म्हणतो, मम्मा मी तुला भेटायला येईन. असं म्हटल्यावर ती सईसुद्धा खूपच खुश होते आणि ती सांगते, आता आपली हॅप्पी फॅमिली पूर्ण झालेली आहे. मग मुक्ता आणि सागर हे सुद्धा खूप खुश होतात. इंद्रा टाळ्या वाजवायला लागते आणि फायनली सागर कोळीचं चौकोनी कुटुंब हे एकत्र आलेलं आहे.